हं.
सर्वांना नमस्कार. मी विजयकुमार दत्तू सूर्यवंशी, माजी नगरसेवक तथा विरोधी पक्षनेता. मी निलंगा नगर परिषद दोन हजार पंचवीसमध्ये नगराध्यक्षपदाचा अपक्ष उमेदवार म्हणून आहे. परंतु लिंबन महाराज देशमुख यांची या निलंगा शहरामध्ये फार ताकदीनं अनेक विचाराची भूमिका घेऊन निलंगा नगर परिषदचा अध्यक्ष ह्या दृष्टिकोनातून त्यांची जी भूमिका दिसली, त्या धर्तीवर मी असं ठरवलं की माझा जो अपक्ष उमेदवार आहे निलंगा नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाचा, तो जाहीर पाठिंबा म्हणून मी महाराजांना आज डिक्लेअर करतो आहे. हे सर्व निलंगावासी, निलंगा शहराच्या लोकांनी, तमाम जनतेने एक विचार करावा की येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही लोकांच्या बळी न पडता अशी मन तन धन लावून महाराजांना निलंगा नगर परिषदच्या खुर्चीवर नगराध्यक्ष म्हणून निलंगा शहराच्या लोकांनी भूमिका घ्यावं, तेवढीच या ठिकाणी सर्व विनंती करतो. आणि महाराजांना एक ठामपणे एक विचाराची भूमिका घेऊन त्यांनी गेले असल्यामुळे मी जाहीर पाठिंबा करतो आणि सर्व जनतेना, येणाऱ्या सर्व माझ्यासहित माझे जी तरुण युवक कार्यकर्ते आहेत, त्या सर्व कार्यकर्त्यांना, माता भगिनी बंधू भावांना निलंगा शहराच्या सर्व विनंती करतो की मशालच्या चिन्हावरच आपण बटन दाबून महाराजांना विजय करावा, एवढीच या ठिकाणी सर्वांना विनंती करतो. जय भीम, जय बुद्ध, नमस्कार.
शे शेवटचे दोन दिवस महाराजासोबत प्रचारात राहणार आहात का तुम्ही?
आत्ता मी जाहीर पाठिंबा केलेला आहे आणि जाहीर पाठिंबा करून महाराजासोबत मी प्रचारासोबत ताकदीनं विचारानं आहे.